तुम्ही बोलते निर्मलबाई मला पोरी लेकरींची लय मजात पा मजात. माझ्या काय घरातल्या अख्ख्या बायांच्या हरतालिका आहेत का नाही? हं? मग आज किती मुईच स्वयंपाक करत होता ना, मग केला असता तर मी दुसरी पण काय आवरासवर केली असती. उद्या गणपती आहेत ना, ना त्याही उपास धरले फक्त. मग आता यांच्यासाठी लगेच महादेव तिथं कैलास टाकून आला असता, मग यायलाच लागेल त्याला, नाही का? आम्ही कधी आठवण नव्हतं ना, आम्ही कधी हरतालिका धरल्याच नाही. त्याही पाय फरकून त्या बांधव गेल्या नाही का, दोन डांब त्या दुर्वांचं नाही आणलं का नाही, खंची पत्री आणली. हरतालिकांचा उपास काला सांगले निर्मलबाई, काला सांगले? या सगळ्या पत्र्या आपल्याला गौरीना लागत आहेत, गणपतीना पण लागत आहेत ना, हरतालिकांना पण लागत आहेत ना. मग त्याचा शास्त्रात काही मोल आहे का नाही? ऋषी मुनी काला त्या आठवरच पोरीना सांगल्यात का ह्या पोरी गवसून आणतील, यांची वलाख होईल त्या झाडा येलींची ना फुलांची ना पानांची. तर मग जाऊन पुढच्या पिढीला कसा मोठ्या झाल्या या घरात कोणत्या गेल्या तर तिथला कोणी म्हातारा माणूस आजारी आहे का, पोर सोर आजारी आहे, त्याचं काही पोट दुखते का काय होतंय. ह्या दिवसांच्या मध्ये कसं पाणी नाही पडत नाही धर, उजेड पडत नाही, सूर्याचा हे येई आणि ऊन पण नाही पडत. मग या सगळी शरीरात कशी आपल्या मंदावते का नाही आपली पचनशक्ती. मग त्याच्याकरता त्या सगळी जी आहे ना पदरी ती उपयोगाची आहे. मग ती माहीत व्हावं म्हणून ह्यो हरतालिकांचा उपास आहे. पण त्या गेल्यात का पाहिजे बरं? त्या त्यांना तो उपास कसला त्याचा त्या इथे कधी सुमरान पण नाही घेतला. मग तुम्ही घमेल्यावर जेवले असते त्या परवडले असं. म्हणजे माऊली काय सांगते सरांना पण हरिपाठात काय ऐकला, त्या योग याग येदी ना येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. ह्या त्याच आम्ही ह्या केल्या ना आम्ही त्या केल्या, असं आवडांबर धरून नाही झालं ना. नसतील नाही केलं तर ते पण देव काय रुटत नाही तुमच्या हो. काय रूप करते ते, त्याचा काही शास्त्र पालातच नाही तर. असं दे काय हिरे डोबरी निवल आवरासवर केली असती. उद्या गणपती येत ना, ना त्याही उपास धरले फक्त. मग आता यांच्यासाठी लगेच महादेव तिथं कैलास टाकून आला असता, मग यायलाच लागेल त्याला, नाही का? आम्ही कधी आठवण नव्हतं ना, आम्ही कधी हरतालिका धरल्याच नाही. त्याही पाय फरकून त्या बांधव गेल्या नाही का, दोन डांब त्या दुर्वांचं नाही आणलं का नाही, खंची पत्री आणली. हरतालिकांचा उपास काला सांगले निर्मलबाई, काला सांगले? या सगळ्या पत्र्या आपल्याला गौरीना लागत आहेत, गणपतीना पण लागत आहेत ना, हरतालिकांना पण लागत आहेत ना. मग त्याचा शास्त्रात काही मोल आहे का नाही? ऋषी मुनी काला त्या आठवरच पोरीना सांगल्यात का ह्या पोरी गवसून आणतील, यांची वलाख होईल त्या झाडा येलींची ना फुलांची ना पानांची. तर मग जाऊन पुढच्या पिढीला कसा मोठ्या झाल्या या घरात कोणत्या गेल्या तर तिथला कोणी म्हातारा माणूस आजारी आहे का, पोर सोर आजारी आहे, त्याचं काही पोट दुखते का काय होतंय. ह्या दिवसांच्या मध्ये कसं पाणी नाही पडत नाही धर, उजेड पडत नाही, सूर्याचा हे येई आणि ऊन पण नाही पडत. मग या सगळी शरीरात कशी आपल्या मंदावते का नाही आपली पचनशक्ती. मग त्याच्याकरता त्या सगळी जी आहे ना पदरी ती उपयोगाची आहे. मग ती माहीत व्हावं म्हणून ह्यो हरतालिकांचा उपास आहे. पण त्या गेल्यात का पाहिजे बरं? त्या त्यांना तो उपास कसला त्याचा त्या इथे कधी सुमरान पण नाही घेतला. मग तुम्ही घमेल्यावर जेवले असते त्या परवडले असं. म्हणजे माऊली काय सांगते सरांना पण हरिपाठात काय ऐकला, त्या योग याग येदी ना येणे नवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. ह्या त्याच आम्ही ह्या केल्या ना आम्ही त्या केल्या, असं आवडांबर धरून नाही झालं ना. नसतील नाही केलं तर ते पण देव काय रुटत नाही तुमच्या हो. काय रूप करते ते, त्याचा काही शास्त्र पालातच नाही तर.